मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्तांना न्याय मिळवण्यासाठी जन आक्रोश समितीचे आमरण उपोषण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Mumbai Goa महामार्गाचे गेली 17 वर्ष रखडलेले काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे व महामार्गावरील अपघातग्रस्तांना न्याय मिळावा याकरिता भारताच्या 78व्या स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनी म्हणजेच 15 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीने माणगाव एसटी डेपो शेजारी रिक्षा स्टँड आवारात सदर आमरण उपोषण स्वीकारले होते. या मुंबई गोवा महामार्ग आक्रोश समितीचे अध्यक्ष अजय जाधव, उपाध्यक्ष पराग लाड, सचिव रुपेश दर्गे, कोषाध्यक्ष संजय जंगम, सहसचिव समीर टाळके, अनिल जोशी, सुरेंद्र पवार, प्रशील लाड, दिलीप नांदोसकर, विकास निकम, सचिन मुनगेकर, अशोक देवरुखकर, संजय सावंत, अतुल चव्हाण, ऋषी महाडिक, संजय कदम हे कार्यकर्ते सदर उपोषणास बसले होते. सदर मुंबई गोवा महामार्ग आक्रोश समितीने स्वीकारलेल्या आमरण उपोषणाला माणगाव व्यापारी असोसिएशन, माणगाव रिक्षा चालक मालक संघटना, माणगाव तालुका प्रेस क्लब, क्षत्रिय मराठा संघ, कुणबी युवा मंच, माजी सैनिक संघटना, रामनवमी उत्सव समिती, मनसे आदिवासी संघटना, सिम्बॉल ऑफ नॉलेज अशा विविध संघटनांनी पाठिंबा देऊन यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष बहुउद्देशीय सहकार्य केले. या उपोषणादरम्यान बंदची हाक उपोषणाला साथ म्हणून माणगाव व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण दळवी यांच्या नेतृत्वाखाली 20 ऑक्टोबर 1924 रोजी संपूर्ण माणगाव बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती. 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट या 5 दिवसीय आमरण उपोषणादरम्यान पालकमंत्री व मुख्यमंत्री यांनी दुर्लक्ष करून पाठ फिरवल्याने आंदोलनकर्त्यांनी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त केला आहे. मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीचे अध्यक्ष अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. यावेळी माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार व ज्येष्ठ समाजसेवक संजय अण्णा साबळे यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट कामाबद्दल व सतत होणाऱ्या मोठ्या मोठ्या अपघाताबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. या आंदोलनांती उपोषणकर्त्यांनी मान्यवरांना मँगो ज्यूस पाजून आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन, रिक्षा चालक मालक संघटना यांच्या समवेत विविध सामाजिक संघटना व माणगावकर नागरिकांचे नियोजन आंदोलनाला बहुमोल सहकार्य लाभले.
मी सर्वांना विनंती करेन की आता या थापाड्या सरकारचा.
नादी लागू नये, कारण की अनेक वेळा गेली 17 वर्ष या मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात हे सरकार आपल्याला शब्द देतो आणि फसवतोय. चक्क परवा दिवशी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले नाही. त्यांनी स्वतः विचारलं होतं की मी कधी खोटं बोलत नाही, पण खोटं बोलल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. मित्रांनो, म्हणून अशा सरकारचा धिक्कार असो. निश्चितपणे आपण या सगळ्या गोष्टी मान्य करतो. आता उपोषण करते, 6 दिवस अन्न पाण्यावाचून तिथे ते वंचित आहेत, परंतु या सरकारला योजना राबवण्यामध्ये आनंद आहे. मी सुरुवातीला यांना विनंती केली होती की मित्रांनो, आपण उपोषणाला बसताय, या हायवेमध्ये गेले 5-5,500 लोक हे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्याच्यामध्ये अजून सुद्धा सुधारणा मी करतो. कारण याचा अर्थ म्हणजे मी एवढा हतबल आहे की जनता एवढी हतबल झालेली आहे, त्या सरकारवरती कुठल्याही प्रकारचा विश्वास नाही. आणि म्हणून मी त्यांना अशी विनंती केली की 5,000 होती लोकसंख्या, परंतु शासनाला कुठल्याही प्रकारे जाग येणार नाही. हे घेण्याच्या कामगिरीचं सरकार आहे, झोपेचं सोंग केलेलं सरकार आहे. झोपलेला जागा करता येतो, परंतु झोपेचं सोंग केलेल्या कंबरड्यात जरी लाथ मारली तरी त्यांना जाग येत नाही. आणि म्हणून सोंग केलेलं सरकार आजूबाजूची सगळ्या वेळेला पडतंय. आता रोडमध्ये येतात आणि हवाई मार्गाने ते निघून जातात. आमची मंत्री येते की कालव्याच्या मार्गाने पळून जाते. आणि अशा जर का प्रकारे सरकार जर का राज्य करणार असेल तर या राज्य सरकारने खऱ्या अर्थानं आपले राजीनामे जनतेसमोर टाकले पाहिजे. मी निश्चितपणे जनतेला आवाहन करेन की निवडणुका हा जवळ चाललेला आहे आणि आपल्याला जर का आता आपल्याला म्हणजे जनजीवन विस्कळीत करणारी माणसं असतील तर याचे पहिल्यांदा विकेट गेला पाहिजे. आणि म्हणून अशा कोणत्याही सरकार असो, कोणत्याही पक्षाचा जो नेतृत्व असो, त्या सगळ्यांना घरी बसवण्याचं काम जनतेने करावं म्हणून या निमित्ताने विनंती करतो. गेली 6 दिवस आमचे कार्यकर्ते ताणलेले आणि भुकेलेले आहेत, परंतु मी त्यांनाही विनंती करतो की संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष अजयजी यादव साहेब यांना विनंती करतो की शेवटी आपली सुद्धा माणसंच आहे, त्यांच्या जीवाकडे आपण बघून शासनाला जरी कसर नसली तरी आपल्याला तर आपल्या माणसाची जाणीव आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे आंदोलन आपण इथेच सोडवं आणि जेणेकरून शेवटी जनता सुद्धा मोकळा श्वास टाकेल. ज्यावेळेस अशा प्रकारचं वातावरण तयार असतं त्यावेळेस जनतेला सुद्धा असं वाटतं की काय घडेल काय नाही. पोलीस साहेब सुद्धा चिडलेले आहेत की कुठे कुठेच आता घडू नये, कुठं अनुचित प्रकार घडू नये, यासाठी मी त्यांना शब्द दिला होता की शांततेमध्ये आमचा हा सगळा कार्यक्रम होईल. आणि म्हणून त्यांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आमच्या सर्वच इथे उपस्थित झालेल्या सगळ्यांनाच धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.